जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा हवाळे यांच्या संकल्पनेतून स्तनाच्या कर्करोगाचे निदान करण्यासाठी प्रोजेक्ट निदान ही मोहीम जिल्हाभरात राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत 30 वर्षे वयावरील सर्व महिलांची तपासणी केली जात आहे. कर्करोगाचे वेळेवर निदान झाले तर रुग्णावर उपचार होऊन त्याचा जीव वाचू शकतो. सद्यस्थितीत कर्करोगाचे वाढते प्रमाण लक्षात घेता या आजाराबाबत लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे व वेळेवर निदान करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे या आजाराचे वेळेत निदान होणे गरजेचे आहे. लवकरच निदान करा, जीवन वाचवा हे घोषवाक्य घेऊन ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेत संशयित आढळलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात येणार असून महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून सर्व उपचार मोफत होणार आहे. आज उत्तर सोलापूर तालुक्यातील तिर्हे प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत निकम हॉस्पिटल येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 287 महिलांची तपासणी करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन तिर्हे सरपंच गोवर्धन जगताप यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी गावच्या उपसरपंच मंगल सोनटक्के, डॉक्टर अमोल निकम, डॉक्टर योगिता निकम, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रीतम मुंदडा, डॉक्टर श्रीशैल नाईकवाडी हे प्रमुख उपस्थितीत होते. या शिबिरात स्तनाच्या कर्करोगाची तपासणी डॉक्टर शुभांगी शिंदे व डॉक्टर सोनाली देशमुख, समुदाय आरोग्य अधिकारी आंधळगाव यांनी केली. यावेळी डॉक्टर प्राजक्ता शेटे, प्रीती महांकाळे, अमृता ढवळे, समुदाय आरोग्य अधिकारी SG Arkeri, KR Jadhav, आरोग्य सहाय्यक जोशी, आरोग्य सहाय्यिका, आरोग्य सेविका गोगी शिंगण, वाघमोडे, जाधव, वडे, राजमाने, आरोग्यसेवक पाटील, SR Katke, JJ Patil, RR Katte, समूह संघटक यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले होते.